मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यशस्वी झाली असं सांगत सत्ताधारी महायुती विधानसभा निवडणुका जिंकण्याचा दावा करतायत, तर विरोधी महाविकास आघाडीनेही सत्तेत आल्यास राज्यातल्या महिलांना दोन हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलंय. याचं कारण महिला मतदारांना आकर्षित करणं हे आहे. सत्ता मिळवण्यासाठी महिला आणि तरुण वर्गाचं मतदान राजकीय पक्षांसाठी महत्वाचं आहे. पण या महिलांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी किती महिला आमदार आहेत? राजकीय पक्षांनी किती महिला उमेदवारांना निवडणुकीत संधी दिली आहे? त्यात किती आमदार झाल्या? थोडक्यात महिला आमदारांची राज्यातली आकडेवारी काय आहे? यासह इतर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी अवघ्या काही दिवसात सुरू होऊ शकते. राजकीय पक्षांची तयारीही सुरू आहे, जागा वाटपावर चर्चाही सुरू आहेत. पण सर्वच राजकीय पक्ष किती महिलांना निवडणुकीत उमेदवारीची संधी देणार हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. याचं कारण एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार एकोणीस दरम्यान केवळ एकशे त्रेसष्ट महिला आमदार विधानसभेत आमदार म्हणून जाऊ शकल्या. ती आकडेवारी नेमकी काय आहे ते पाहणार आहोत. पण त्याआधी पाहूया दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजे गेल्या निवडणुकीत किती महिलांनी आमदारकी मिळवली आणि त्या कोणत्या पक्षातून प्रतिनिधित्व करतायत. राज्यात एकूण विधानसभा मतदारसंघांची संख्या आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. यात दोन हजार एकोणीस साली एकूण चोवीस महिला विधानसभेवर निवडून गेल्या. याचाच अर्थ असा आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी केवळ सात टक्के महिला आमदार होत्या. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी चोवीस जागा महिला उमेदवारांनी पटकावल्या. दोनशे पस्तीस महिला त्यावेळी निवडणुकीच्या रिंगणात होत्या. एकूण आकड्यांच्या तुलनेत चोवीस ही संख्या कमी वाटत असली तरी त्यावेळी सर्वात जास्त महिला विधानसभेत निवडून गेल्या होत्या. महिला आमदारांच्या संख्येत भाजपनं बहुमत मिळवलं. चोवीस पैकी बारा महिला आमदार गेल्या वेळी भाजपच्या आहेत. काँग्रेसच्या पाच, राष्ट्रवादीच्या तीन, शिवसेना आणि अपक्ष प्रत्येकी दोन महिला आमदार निवडून गेल्यात. श्रीवर्धन मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयी उमेदवार अदिती तटकरे या चोवीस महिलांपैकी सर्वात तरुण आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये राज्यात कोणत्या पक्षाच्या महिलांनी आमदारकी मिळवली होती ते पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. भाजपकडून एकूण बारा आमदार विधानसभेवर निवडून गेल्या होत्या. त्यात सीमा हिरे या नाशिक पश्चिम मधून निवडून गेल्या होत्या. श्वेता महाले चिखली, मेघना बोर्डीकर जिंतूर, नमिता मुंदडा केज, मंदा म्हात्रे बेलापूर, मनीषा चौधरी दहिसर, विद्या ठाकूर गोरेगाव, भारती लव्हेकर वर्सोवा, माधुरी मिसाळ पर्वती, मुक्ता टिळक कसबा पेठ, देवयानी फरांदे नाशिक मध्य आणि मोनिका राजळे या शेवगावमधून निवडून गेल्या होत्या. भाजपनंतर महिला आमदार निवडून आणण्यात यश मिळवलं ते काँग्रेसनं. काँग्रेसच्या पाच महिला आमदार विधानसभेत सध्या प्रतिनिधित्व करतायत. त्यात कोणत्या महिला आमदार कोणत्या जिल्ह्यातून आहेत तेही पाहूया.
वर्षा गायकवाड या धारावीमधून, प्रणिती शिंदे सोलापूर मध्यमधून, प्रतिभा धानोरकर वरोरामधून, सुलभा खोडके अमरावतीमधून, यशोमती ठाकूर या तिवसामधून निवडून गेल्यात. तर राष्ट्रवादी काँग्रेसमधून अवघ्या तीन महिला आमदार विधानसभेवर निवडून गेल्या. त्यात कुणाचा समावेश आहे तेही पाहूया. देवळालीमधून सरोज अहिरे निवडून गेल्यात, सुमनताई पाटील या तासगाव कवठे महाकाळमधून निवडून गेल्यात, तर अदिती तटकरे या श्रीवर्धनमधून निवडून गेल्यात. शिवसेनेनंही महिलांना आमदारकीसाठी संधी दिली होती. त्यात केवळ दोन महिला आमदार शिवसेनेचं विधानसभेत प्रतिनिधित्व करतायत, ज्यात यामिनी जाधव भायखळ्यामधून निवडून गेल्यात तर लता सोनवणे या चोपडामधून निवडून गेल्यात. तर अपक्ष उभं राहत अवघ्या दोन महिलांनी आमदारकी मिळवली. त्यात गीता जैन या मीरा भाईंदरमधून निवडून आल्या तर मंजुळा गावित या साक्रीमधून निवडून आल्या. आता एक नजर टाकूया एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार एकोणीस मध्ये किती महिलांना विधानसभेत प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. एकोणीसशे बासष्ट मध्ये दहा महिला आमदार आल्या होत्या. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये नऊ, एकोणीसशे बहात्तर मध्ये पाच, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये आठ, एकोणीसशे ऐंशी मध्ये एकोणीस, एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये सोळा, एकोणीसशे नव्वद मध्ये सहा, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये अकरा, एकोणीसशे नव्याण्णव मध्ये बारा, दोन हजार चार मध्ये बारा, दोन हजार नऊ मध्ये अकरा, दोन हजार चौदा मध्ये वीस आणि दोन हजार एकोणीस मध्ये चोवीस महिला आमदार निवडून गेल्या होत्या. आता हा इतिहास पाहून तुमच्या हे लक्षात आलं असेल की दोन हजार एकोणीस मध्ये चोवीस महिला आमदार निवडून आल्या. ही संख्या आजवरची सर्वाधिक आहे. गेल्या चाळीस वर्षांचा आढावा घेतल्यास लक्षात येतं की यावेळची चोवीस ही संख्या सर्वात जास्त आहे. दोन हजार चौदा मध्ये महाराष्ट्रातील जनतेनं वीस महिलांना विधानसभेवर पाठवलं होतं, तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत आमदार म्हणून यशस्वी झालेल्या महिलांना जनतेनं खासदारकीचीही संधी दिली. यात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड, प्रणिती शिंदे आणि प्रतिभा धानोरकर यांना यंदा लोकसभा निवडणुकीतही यश मिळवत संसदेत पोहोचण्याची संधी मिळाली. तर शिवसेना शिंदे गटाच्या आमदार यामिनी जाधव यांना मात्र पराभव स्वीकारावा लागला. त्या दक्षिण मुंबई मतदारसंघातून खासदारकीसाठी उभ्या होत्या. एकंदरीत आकडेवारी पाहिल्यानंतर विधानसभेत महिला आमदारांची संख्या जरी आतापर्यंतची उत्तम असली तरी ही पुरोगामी महाराष्ट्राच्या लौकिकाला साजेशी नक्कीच नाही असं बोललं जात आहे. निवडून आलेल्या महिला आमदारांनाही राजकारणाची कौटुंबिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. त्यामुळं सर्वसामान्य महिला राजकारणात कधी सक्रिय होणार याबाबत अजूनही प्रश्नचिन्हच आहे. याबाबत काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय की केवळ सात टक्केच महिला विधानसभेत असणं हे पुरोगामी महाराष्ट्राला भूषणावह नाहीये. महिलांना संधी दिली तर त्या संधीचं सोनं करतात हे आतापर्यंत अनेक वेळा सिद्ध झालंय. निवडून येण्याची क्षमता असलेल्या महिलांना डावलणं हे अन्यायकारक असेल. तर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी म्हटलंय की राजकीय घराण्यांशी संबंध असलेल्या महिलांऐवजी पक्षासाठी वर्षानुवर्ष कार्यरत असलेल्या महिलांना उमेदवारीबाबत प्राधान्य दिलं पाहिजे.
लोकसभा, विधानसभाच नाही तर राज्यसभा, विधान परिषदेतही महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण असायला हवं असं नीलम गोऱ्हे यांनी म्हटलंय. महत्त्वाची बाब अशी की दोन हजार एकोणतीस साली लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महिलांसाठी तेहतीस टक्के आरक्षण असणार आहे असं मानलं जात आहे. त्यावेळी राज्यातल्या तब्बल पंच्याण्णव महिलांना आमदारकी मिळेल. मात्र आतापर्यंतचा इतिहास पाहता यंदाच्या विधानसभा निवडणुकीतही महिलांवर मुख्य राजकीय पक्षांकडून अन्यायच होण्याची शक्यता आहे. आता विधानसभा निवडणुकांना काहीच काळ शिल्लक आहे. उमेदवार घोषणा होताना महिला वर्गाचा मतांसोबतच नेता म्हणून किती विचार होतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.